श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला विशेष महत्त्व आहे. गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनाने केली जाते. अशा या गणपतीला chaturthi तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 वेळा chaturthi तिथी येते. त्यानुसार पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील chaturthi तिथीला sankashtichaturthi तर अमावास्येनंतर येणाऱ्या शुक्ल पक्षातील chaturthi तिथीला vinayakchaturthi म्हणतात. आणि आज म्हणजे 9 जुलै रोजी आहे angarki vinayakchaturthi. आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षातील विनायक चतुर्थीला angarakyog जुळून आला आहे. vinayakchaturthi मंगळवारी आली की तिला angarakyog असलेली chaturthi मानतात. अंगारक म्हणजे मंगळ. angarki vinayakchaturthi हा योग वारंवार येत नाही. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने angarki चतुर्थीचे व्रत हे केले जाते. वर्षभरातील सर्व chaturthi व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणपतीचीही आपल्यावर कृपादृष्टी होते आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दुःख, सर्व दारिद्र्य हे साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. आणि म्हणूनच या दिवशी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच आज प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा मुलांकरता उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. जर मुलं अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील. नोकरी किंवा व्यवसाय करत असेल तर त्याच्यामध्ये त्यांना भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मग्रंथांमध्ये विनायक चतुर्थीला वरद vinayak chaturthi असे म्हटले जाते, म्हणजेच वरदान देणारी गणेश chaturthi असा त्याचा अर्थ होतो. मान्यतानुसार या दिवशी व्रत करणाऱ्या भाविकांच्या मनातल्या प्रत्येक मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्यात आषाढ विनायक चतुर्थीचे व्रत केल्याने साधकाला ज्ञान आणि संयमाचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि या दोन गुणांमुळे व्यक्तीची प्रगती होते.
vinayakchaturthi व्रताच्या दिवशी 3 शुभ योग तयार होत आहेत, रवी योग, सिद्ध योग आणि सर्वार्थ सिद्ध योग. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आवर्जून व्रत हे करायचं, त्याचबरोबर गणपती बाप्पांची पूजा करायची, सेवा करायची आणि काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. तर आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळ करायची. आंघोळ करताना त्यामध्ये काही विशेष वस्तू टाकायच्या, त्याचा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलमध्ये आहे, नाही पाहिला असेल तर आवर्जून पहा. आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीचा साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची. गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर तुम्ही पंचामृताने किंवा जलाभिषेक करू शकतात. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर इतर घरातल्या सदस्यांनासुद्धा हे तीर्थ आपल्याला आवर्जून द्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या. त्यांना लाल जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, त्यांना मोदक अतिशय प्रिय आहे. जर मोदक बनवणं शक्य असेल तर मोदक बनवा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकतात. आता हा उपाय आपल्याला का करायचा, तर आपली मुलं बऱ्याचदा खूप मेहनत करतात, कष्ट करतात, पण तरीसुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपली मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल, किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, किंवा त्यांची विवाह जुळण्यामध्ये काही अडचणी येत असतील, संतान प्राप्तीमध्ये अडचणी येत असतील, किंवा त्यांच्या करिअरमध्ये ते उच्च शिक्षण घेत आहेत त्याच्यामध्ये काही समस्या येत असतील, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तो आज नक्की करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक हिरव्या रंगाचं कापड लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला 108 हिरवे मूग लागणार आहेत. हे मूग आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असले पाहिजेत, कुठे तुटलेले, फुटलेले किंवा किडलेले नसावे. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर तुम्हाला एक हिरवा रंगाचं कापड लागणार आहे, त्याचबरोबर 108 हिरवे मूग लागणार आहेत. जर तुम्हाला 2 मुलं असतील तर तुम्हाला 2 हिरव्या रंगाचे कपडे घ्यायचे आहेत, त्याचबरोबर तुम्हाला 2 वेळा 108 108 मुगाचे दाणे हे घ्यायचे आहेत. एका मुलाकरता वापरलेल्या उपायाच्या वस्तू दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाही. सर्वप्रथम संध्याकाळी आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं, त्याचबरोबर गणपती बाप्पांना आपण हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायचे, त्याचबरोबर जास्वंदाचं फूलसुद्धा अर्पण करून घ्यायचं आहे.
आता जे आपण हिरव्या रंगाचा कपडा घेतला होता तो आपल्याला आपल्या गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे आणि जे 108 मुगाचे दाणे घेतले ते एक प्लेटमध्ये घेऊन आपल्याला आसन घेऊन गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे 108 हिरवे मूग आहेत त्याच्यातला एक दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. एक वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः म्हणायचं आहे, आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे आणि तो दाणा गणपती बाप्पांसमोर जे हिरव्या रंगाचा कापड ठेवला आहे त्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. पुन्हा आपल्याला दुसरा दाणा उचलायचा आहे, ओम गण गणपते नमः म्हणायचं आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे, पुन्हा तो दाणा त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा. अशा रीतीने आपल्याला 108 वेळा ते दाणे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. 108 वेळा आपल्याला ओम गण गणपते नमः म्हणायचं आहे. 108 वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून ते दाणे आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कापडावर ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हे जे हिरव्या रंगाच्या कापडामध्ये आपण जे 108 मुगाचे दाणे ठेवले त्याची एक पोटली तयार करून घ्यायची आणि गणपती बाप्पांना हात जोडून मनोभावे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, विघ्न आहेत, संकट आहेत ती दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर अगदी 5 मिनिटांकरता ही पोटली गणपती बाप्पांच्या चरणाजवळच ठेवायची आहे. त्यानंतर तिकडनं ती पोटली आपल्याला उचलायची आहे आणि आपली मुलं जिकडे झोपतात त्यांच्या उशाखाली आपल्याला ती पोटली जी आहे ती ठेवायची आहे. तर तुमची 2 मुलं असतील तर 2 मुलांकरता वेगवेगळ्या 2 पोटल्या तुम्हाला तयार करायच्या आहेत आणि 2 मुलांच्या डोक्याखाली जी उशी ठेवतात त्या उशीखाली आपल्याला ह्या पोटली ठेवायची. संपूर्ण रात्रभर ही पोटली आपल्याला तिकडेच ठेवायची आहे. आता तुमची मुलं तुमच्या जवळ नाही आहेत, शिक्षणानिमित्त बाहेर गेलेली आहेत, तर काय करायचं, त्यांची जी पण वस्तू असेल त्या वस्तूसमोर किंवा त्यांचा फोटो असेल तर त्या फोटोसमोर तुम्ही ही पोटली ठेवली तरीही चालणार आहे. संपूर्ण रात्रभर ती पोटली तिकडेच ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी उठल्यानंतर स्नान करायची आहे, देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही पोटली आपल्याला आपल्या मुलांच्या उशाखाली जी ठेवली आहे ती उचलायची आहे आणि ती पोटली घेऊन आपल्याला जायचं आहे आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाताना गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू ज्या आहेत त्या आवर्जून घेऊन जा. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम जे आहे आपल्याला गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे, जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे, दुर्वांची जुडी घेऊन गेले असेल तर ती अर्पण करायची, गोडाचा नैवेद्य घेऊन गेला असेल तर तो अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपण जी मुगाची पोटली घेऊन गेलेली ती पुन्हा एकदा आपल्या मुलांची इच्छा किंवा संकटं जी आहेत ती बोलायची आहेत आणि गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायची आहे. अशा रीतीने हा उपाय जो आहे तो करायचा आहे. angarakyog आहे आज आणि vinayakchaturthi आणि ह्या योगामध्ये जर आपण हा उपाय केला तर त्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोष साक्षात गणपती बाप्पा दूर करतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.